ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आंदोलनाची मुदत वाढली पाहिजे यासाठी मी प्रयत्न करणार, विजयसिंह पंडित. मुंबई येथील आझाद मैदानात मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणास बसले आहेत. दरम्यान या आंदोलनासाठी मुदत वाढली पाहिजे यासाठी मी प्रयत्न करणार असल्याची माहिती आमदार विजयसिंह पंडित यांनी दिली आहे. पाहूयात ते काय म्हणतात.
भेटलात, काय चर्चा झाली तुमच्यामध्ये?
कृपया चोरापासून सावध राहा.
चर्चा काही नाहीये. हे बघा, संघर्ष योद्धा मनोज दादा आज ठरल्याप्रमाणे जे काही आहे या ठिकाणी आरक्षणाच्या मुद्द्यावर आमरण उपोषणाला बसलेले आहेत, आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि याच्या बाबतीत ज्या मागण्या आहेत त्या मागण्याची दखल मी सरकारमधला प्रतिनिधी आमदार म्हणून सरकारला विनंती करणार आहे. वेळ प्रसंगी मनोज दादा जरांगे पाटील हे आमच्या मराठा गरजवंत मराठासाठी त्या ठिकाणी लढा उभा केला आहे. त्यांच्यासाठी सरकारमध्ये आणि दादांमध्ये मला जर का एक दुवा होता आलं तर निश्चितपणाने होण्याची त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न मी करणार.